Hello friends, welcome back to VS Vlogs. तर कसे आहात सर्वजण? होप सो सगळे मजेत असाल. तर आज आपण पाहणार आहोत सगळ्यांची आवडती खीर म्हणजेच तांदळाची खीर. तर चला मग पाहूयात. तर इथे मी घेतलेले आहेत अर्धी वाटीपेक्षाही कमी तुकडा तांदूळ. तर ह्याला मी 15 मिनटं भिजत ठेवलेला आहे आणि दुसऱ्या साईडला अर्धा लिटर म्हणजे अर्धा लिटरपेक्षाही थोडंसं जास्त दूध होतं. तर हे कढईमध्ये घेतले आणि याला उकळी येईपर्यंत ठेवलं. तर उकळी आल्यानंतर याला आपल्याला कंटिन्युअस हलवत राहायचं आहे. आणि आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत भिजत ठेवलेले तांदूळ. तर याला पण आपल्याला कंटिन्युअस हलवत राहायचं आहे. तर हे तांदूळ शिजत आहेत तोपर्यंत आपण ड्रायफ्रूट कट करून घेऊया. तर बऱ्यापैकी आपली खीर शिजत आलेली आहे. आता आपण याच्यामध्ये घालूयात केसर दूध. तर केसर मी 5 मिनटं आधी भिजत ठेवलं होतं दुधामध्ये. तर केसरमुळं काय होतं की टेस्ट वगैरे छान लागतेच, पण कलर पण छान येतो. आणि आता घालूयात 1 वाटी साखर. तर साखर घातल्यानंतर लगेच घालायचं वेलची पूड. तर वेलची पूड वगैरे घातली आहे. आता छान प्रकारे हलवून घेऊया आणि फुल गॅसवर आपली खीर एक 15 मिनटं शिजून घेऊया. तर हे बघा, छान प्रकारे आपली खीर शिजलेली आहे. आता आपण याच्यामध्ये ड्रायफ्रूट घालूयात. तर ड्रायफ्रूट घालायच्या आधी आपल्याला याला व्यवस्थित तळून घ्यायचं आहे. तर याच्यासाठी मी घेतलं इथं 2 चमचे तूप. तर तुपाला थोडंसं मीडियमच गरम केले आणि आता यामध्ये घालते काजू बदामचे तुकडे आणि चारोळे पण घालतीये. तर तुपाला जास्त गरम नाही करायचं, नाही तर ते करपून जाईल लगेच. तर थोडंसं मीडियम होतं हे. तर हे बघा किती छान फ्राय झालेलं आहे. आता आपण याला खिरीमध्ये घालूयात. तर हे घातल्यानंतर आता वरतून घालूयात मनुके. तर हे सर्व मिक्स करून घेऊयात. तर आपली खीर रेडी झालेली आहे. बघू शकता टेक्स्चर वगैरे किती छान झाली आहे. तर आपली व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर लाईक, शेअर, subscribe नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.